नमस्कार, हायटेक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की mera ration application through new version, update version आलेलं आहे. त्याचं लेटेस्ट व्हर्जनमध्ये अनेक कामे तुम्ही करू शकता. त्यामध्ये नवीन मेंबर ॲड करणे व जुन्या मेंबरला एखाद्याला कमी करायचं असलं तेही तुम्ही ह्या ॲप्लिकेशनमधून करू शकता. तर याची प्रोसेसिंग कशा प्रकारे असणार हे आज आपण बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. बेल आयकन घंटी दाबायला विसरू नका. चला, याची प्रोसेसिंग कशा प्रकारे आहे हे आज आपण बघणार आहोत. तर चला, नमस्कार. सर्वात प्रथम प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवरून तुम्हाला हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये तुम्हाला mera ration असं एंटर करायचं आहे. याची लिंक मी माझ्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल, त्याच्यावरून तुम्ही डायरेक्ट हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. मी प्ले स्टोअरवरून तुम्हाला वर गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं mera ration सर्च करायचं आहे. एम आर ए शकता, इथं mera ration असं आलेलं आहे एक नंबरला. त्यानंतर mera ration two point zero. तर तुम्हाला हे जे ॲप्लिकेशन आहे हे टू पॉईंट झिरो, हे mera ration two point zero हे ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता, सर्वात प्रथम तुम्हाला दुसरं एक ॲप्लिकेशन दिसत आहे जे कृषी विभागाचं आहे. त्यानंतर सेकंडला जे ॲप्लिकेशन आहे mera ration two point zero, याला तुम्हाला काय करायचं, इन्स्टॉल करायचं आहे. तर माझ्या याच्यामध्ये ओपन दिसत आहे, इन्स्टॉल करायचं आहे, कारण मी ऑलरेडी आहे त्याच्यामुळे मला ते ओपन दिसत आहे. तर इथून मी ओपन करतोय. त्याचा इंटरफेस या प्रकारे असणार आहे. ओपन झाल्याच्या नंतर या प्रकारे दिसणार आहे. तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथं या पहिल्या ऑप्शनवर टिक मार्क ठेवायचा आहे. यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाका असं ऑप्शन येईल. ह्या आधार जितके कस्टमर असणार आहे त्यामधील कोणत्या एका कस्टमरचं तुम्हाला इथे आधार एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर लिंक असणार आहे तो मोबाईल नंबर एंटर करा. इथं आधार एंटर करतोय. केल्याच्या नंतर इथं तुम्हाला मला दिसत आहे तो कॅप्चा इथे एंटर करा. लॉग इन करा याच्यावर क्लिक करा. ओ टी पी सेंड सक्सेसफुली झालेला आहे. मोबाईल जो आधारला लिंक असणार आहे त्याच्यावर एक ओ टी पी सेंड झाला आहे, तो ओ टी पी इथं एंटर करा. माझा O T P successfully submit झालेला आहे, याला ओके करा. इथून तुम्हाला तुमचा न्यू एम पिन सेट करा, पहिल्या ऑप्शन आहे क्रिएट नाव वर क्लिक करा. तुमचा एम पिन सेट करा जो चार अंकाचा असणार आहे. याला पुढे जावर क्लिक करा. त्यानंतर परत एकदा एंटर करा. तुमचा पिन हा सेट झालेला आहे, याला ओके करा.
इथे एम पिन मी इथं एंटर करतो. एम पिन सर्च केल्याच्या नंतर या प्रकारे तुम्हाला जे मेरा रेशन ॲप्लिकेशन या प्रकारे दिसणार आहे. या प्रकारे ॲप्लिकेशनमधून तुम्ही जर का जे मेन रेशन कार्ड धारकाचे मेन ऑनर आहेत याची तुम्ही फॅमिलीचं रेशन कार्ड हे डाउनलोड करू शकता, जे आधार कार्ड प्रमाणे असणार आहे. तर इथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. अपडेट म्हणजे जितके मेंबर आहे इतक्या मेंबरचे तुमच्या मोबाईल नंबर अपडेट करता येतात. यानंतर दुसरं ऑप्शन आहे मॅनेज फॅमिली डिटेल्स. तर इथून तुम्ही तुमची फॅमिलीचे मेंबर जे रेशन कार्डमध्ये किती आहे हे इथून तुम्ही चेक करू शकता. तर इथं बघा माझे मेंबर हे सात आहे आणि याच्यावर क्लिक करून तुम्ही इथं समजे मेंबरची डिटेल इथं तुम्ही बघू शकता. इथून समधी डिटेल तुम्ही इथून बघू शकता. तर इथे एक वर प्लसचं चिन्ह आहे, इथे ॲड न्यू मेंबर, तर इथून तुम्ही तुमचे मेंबर ॲड ही करू शकता. या प्लसवर क्लिक करायचं आहे. या प्लसवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथं मेंबरचं पूर्ण नाव, मेंबरचं आधार कार्ड नंबर आणि जेंडर, डेट, एज आणि मदर्स नेम, मदर्स नेम इंग्लिशमध्ये मराठीमधून असे तुम्ही इथं पूर्ण हे फिल करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही नवीन मेंबर इथे ॲड करू शकता. मेंबर कसा ॲड करायचा हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. आणि इथून तुम्ही ते मेंबर कमी करायचं असलं तर इथे डिलीट ऑप्शन आहे, या डिलीट ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तो मेंबर कमी करू शकता जे तुमच्या रेशन कार्डावर असणार आहे. यानंतर तुम्ही तुम्हाला इथून बेनिफिशरी रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या रेशन कार्डामध्ये काही अमाऊंट आलेली असेल तर तुम्हाला ती अमाऊंट इथे दिसणार आहे. माझ्या याच्यामध्ये मला ही चोवीसशे दोन रुपये हे अमाऊंट मला माझ्या अकाउंटला जमा झालेले हे आहे मे दोन हजार चोवीस आणि जून दोन हजार चोवीस. तर तुम्ही बघू शकता मे महिन्यामध्ये मला बाराशे एक रुपये आणि जून महिन्यामध्ये बाराशे एक रुपये अशा प्रकारे दोन अमाऊंट माझ्या अकाउंटला जमा झालेले. त्याचे ते अमाऊंट आहे चोवीसशे दोन रुपये. इथून तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे हे चेक करू शकता. यानंतर बॅक या. यानंतर इथे खाली सर सरेंडरवर क्लिक करू नका, जेणेकरून जर का तुम्ही इथे क्लिक केलं की तुमचं रेशन कार्ड हे बंद होऊ शकतं. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.